नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amit_bhosale_patil. आपलं रॉयल शेतकरी कोथिंबीर बियाण्यामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. हे आपण कोथिंबीरची लागवड केलेली आहे. जवळपास 3 एकर कोथिंबीरची लागवड केलेली आहे आपण. हे बघा, रेनपाईप पातरलेले आहेत आणि हे रेनपाईपवरती 1.5 एकर आहे आणि स्प्रिंकलरवरती 1.5 एकर आहे. असं मिळून आपण 3 एकरची लागवड केलेली आहे. तुम्ही पण लागवड करा कोथिंबीर, चांगले रेट राहतील इथून पुढं कोथिंबीरला आणि चांगल्या प्रकारचे उत्पादन पण मिळेल. हे बघा, कोथिंबीरचं 1.5 एकर आपण मोठ्या स्प्रिंकलरवरती केलेलं आहे आणि 1.5 एकरचे नियोजन आहे ते रेनपाईपवरती केलेलं आहे. आणि लवकरात लवकर तुम्ही पण लागवड करा. आपल्याकडे पावसाळी कोथिंबीर बियाणं मिळतं. आपलं बियाणं पूर्ण महाराष्ट्रात जातं. 100% उगम क्षमता असणारे बियाणं आहे. पूर्ण नियोजन, मार्गदर्शन पूर्ण मिळतं आपल्याकडे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही पण लागवड करा. हा बघा, 3 एकरचा प्लॉट आहे आपला. कालच लागवड केलेली आहे, आज पाणी चालू केलेलं आहे आपण आणि आभाळ पण आलेलं आहे, पावसाची पण शक्यता आहे, तरी पण थोडं पाणी आपण चालू केलेलं आहे. तर ज्याला कोणाला बियाणं लागणार आहे त्यांना लवकरात लवकर संपर्क करा. आपल्याकडे कास्ती बियाणं आहे आणि पेरणीपासून काढणीपर्यंत मार्गदर्शन आपल्याकडे असतं कोथिंबीरीचं. धन्यवाद.